मंडळी नमस्कार, मी विनोद काळे, तुम्ही पाहत आहात महाभूमिका. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडनं अद्यापही ठोस मदतीची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील अंबड घनसावंगी तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी नुकतीच पाहणी केली. यावेळी त्यांनी सरकारवर कडक शब्दामध्ये ताशेरे ओढले. सरकार अद्यापही शेतकऱ्यांना मदत करत नाही. सरकारचं हे कर्तव्य आहे. शेतकऱ्यांना उभं करणं अत्यंत आवश्यक असताना सरकार जाती जातींमध्ये भांडणे कसे लागतील याची वाट पाहून आहे. किंबहुना असे मुद्दे उपस्थित करून सरकारला लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवायचं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न जीवनमरणाचे आहेत, परंतु तरीही सरकार याकडे दुर्लक्ष करत असेल आणि अशाच पद्धतीने दुर्लक्ष करत राहिले तर नेपाळ, बांगलादेश, श्रीलंकेसारखी परिस्थिती भारतात निर्माण होऊ नये यासाठी सरकारने तातडीने लक्ष देणं आवश्यक आहे. ते काय म्हणाले हे आपण पाहूया या व्हिडिओमध्ये.
ते आता फक्त याच काम राहिलं होतं त्याला, बाकी काय.
सगळा खर्च झालेला होता याचा.
हो.
बरोबर.
पूर्ण कवडी झाली आता हे.
हा. एवढं चांगलं कापूस पाहिजे होतं.
एक तर पीक विम्याचे ट्रिगर त्यांनी हे केलं काढल्यामुळं ते म्हणजे लोकांना बी लक्षात येणार नेमकं काय करावं हार्वेस्टिंगच्या टायमाला.
आणि हे वाळल्यानंतर अजून बारीक होणार.
ए मोबाईल.
काय काय काय
नाही, आता मळणी यंत्रातून हे सापडणारच नाही.
व्यापारी सुद्धा घेत नाहीत त्याला.
हो.
मार्केटला त्याचा अजिबात म्हणजे किंमत होत नाही.
हॅलो.
कापूस आहे का?
हो,
हा एक पूर्ण कापूस गेलाय.
नाथनगर वस्ती मी ना.
काही नाही, थोडे सुद्धा राहिले
हो हो हो, तिकडं कापसाचं घ्यायचं.
काळं पडलं.
वस्तीवरच येत ना सगळे आम्ही.
काळं पडतं हे सगळं.
पूर्ण व्हायलाच जाते, उपयोगच नाही.
हो.
कोण बोलतोय?
ऊन पडलं की गुंडे घेते, सारा गळून जाते ते.
पाणीच भरायच्या टायमाला आलेलं.
साधारणपणे 4 फूट पाणी होतं याच्यापेक्षा अजून नाही का?
नाही, जास्त कमरा इतकं लेवल
4 फुटापेक्षा जास्त राहतं. आपण उभा राहिलो का इथं कामरा इतकं असते, त्या शेतात तर जास्त असते.
आणि 1 किलोमीटर आहे या वड्याचा पूर्ण, 1 किलोमीटर
हा, आणि आता जवळपास 15 ते 20 गावाला धोका होतोय शांतुऱ्याचा याच नाल्या.
100% होत आहे. सरकारला हे पाहिजेच आहे. कुणीतरी वादग्रस्त वक्तव्य केलं, एखाद्या जातीला नावं ठेवलं, दुसऱ्या जातीनं त्याला प्रत्युत्तर दिलं, तर त्याच्यामध्येच लोक गुंतून पडतात आणि आपले जे मूळ प्रश्न आहेत, हा देश कृषीप्रधान आहे, महाराष्ट्र राज्य आपलं कृषीप्रधान आहे, शेतीवर आपलं जगणं मरणं अवलंबून आहे. दुर्दैवानं लोकही ते विसरतात आणि नको त्या भ्रामक गोष्टीच्या मागं धावत राहतात. जातीपातीच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, शेतमजुरांच्या प्रश्नावर आज गेले 3 महिने झाला पाऊस पडतोय सातत्यानं, शेतमजुरांच्या हाताला काम नाही, रोजगार हमीची कामं सुरू नाहीत. काय करायचं शेतमजुरांनी, हातावर पोट असणाऱ्या मजुरांनी काय करायचं, शेतकऱ्यांनी काय करायचं, हे सारे आपले जीवन मरणाचे प्रश्न असताना इकडे कुणाचंच लक्ष नाही. सरकारच्या पथ्यावर पडायला लागलेलं आहे की आपण नको त्या गोष्टीत, नको त्या वादामध्ये वाहवत गेल्यामुळं सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही, 2019चा शासन निर्णय लागू करत नाही आणि काहीतरी प्रसाद दिल्यासारखं, अंगार दिल्यासारखं तुटपुंजी मदत द्यायची, त्याच्यातून काही होणार नाही. आताची सरकारची मदत म्हणजे शेळीच्या शेपटीसारखी झालेली आहे, त्याचा काय उपयोग होत नाही, माशाही उडत नाहीत आणि अब्रूही झाकत नाही, अशी अवस्था झालेली आहे. पिकाकडे आपण बघतोय, सगळा खर्च करून झालेला होता, फक्त कापसाची वेचणी जेवढी राहिलेली होती आणि 15 दिवसामध्ये पहिला भार आला असता, परंतु आता पाण्यामध्ये बुडल्यानंतर हे सगळे खराब झाले. हा जर बघितलं तर हे शिल्लक राहिलेलं आहे, याच्यात काही उपयोग नाही, तर कुजून गेलेला आहे. आणि म्हणजे 100% सगळा आर्थिक बोजा ह्या शेतकऱ्यावर पडला. उलट की आता हा सगळा कचरा काढायचा आहे, तो कचरा काढायचा खर्च जवळजवळ विक्री 20,000 पेक्षा जास्त येणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मग रब्बी पिकाची पेरणी याच्यामध्ये करायची आणि हे सगळं आता शेतकऱ्याला करायचं आणि आणायचं कुठले पैसे आणि खर्च करायचा कसा, ह्या विवंचनेमध्ये शेतकरी आहे. सरकारकडून तातडीनं उपाययोजनेची अपेक्षा होती, परंतु अजूनही सरकार तारीख पे तारीख नुसतं आश्वासनच द्यायला लागलेलं आहे. आणि जे काही आता तुटपुंज पंचनामे झाले असतील कदाचित, परंतु नुसतं तुटपुंजे मदत करून चालणार नाही, शेतकऱ्याला उभा करणं गरजेचं आहे. अन्यथा आज दिवसाला 8 आत्महत्या होतात, त्याची संख्या 12-13वर गेल्याशिवाय राहणार नाही.
पाण्यामध्ये, चिखलामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत, तरी सुद्धा सरकारला पाझर फुटत नाही, याचं वाईट वाटतंय.
नक्कीच पिकं सडले, जमिनी खरडून गेल्या, जनावर वाहून गेले, मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आहे. सरकार फक्त दावा करताय का वेळ मारून येणार आहे की थकून जाईल, नंतर मदत करता येईल?
100% सरकार फक्त दिखावा करतंय. पैसा नाही कसं म्हणतात? पैसा नाही तर मग शक्तीपीठ महामार्गाला पैसा कुठला येतो? तातडीनं अगदी सगळ्यात महाग कर्ज घेऊन आधी भूमी अधिग्रहणासाठी 20,000 कोटीची तरतूद केली. काय गरज आहे? आहे तो रस्ता पूर्ण क्षमतेनं चालत नाही, तरी त्याला समांतर दुसरा रस्ता करायचा घाट का? तर ठेकेदारांना पोसायचा आहे, त्याच्यातून 50,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून चाललंय. आणि मग इथं अरे शेतकरी मुडून पडलाय, आत्महत्या करतोय, तरी बाजार फुटत नाही. कितीतरी ठिकाणी बाप लेक दोघांनी आत्महत्या केल्याची उदाहरणं आहेत. अख्खं कुटुंब उद्ध्वस्त व्हायला लागलंय आणि तरी सुद्धा सरकारला बाजार फुटत नाही. का तर शेतकऱ्याला गृहीत धरायचं. कुठं काय 4 दिवस शेतकरी ओरडल, रस्त्यावर उतरल, पुन्हा शेतीच्या कामात गुंतून घेईल आणि नवीन स्वप्न शेतात पेरत राहील. म्हणून त्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष व्हायला लागला तरी व्हायला लागलं तर मग एक दिवस उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, भारताचा नंबर येऊन देऊ नका, एवढंच मला सरकारला सांगणं आहे.
तर शेतीचं नुकसान प्रचंड.